मारणारे काय बाहेरून गेले होते? समोरून बाण मारणारा असा व्यक्ती होता की ज्याने विश्वातल्या एकाही स्त्रीला माईच्या व्यतिरिक्त उपमा दिली नाही, बहीण पण नाही, मावशी पण नाही, फक्त मायेच उपमा दिली. त्या अधिकाऱ्याचं नाव होतं पितामह भीष्माचार्य. सामान्य ताकद आहे. अहो मारुतीराय स्वतःहून म्हणतात, मी फक्त अमरपद जिंकलंय, पण दोन पद माझ्याकडे नाही, दोन पद भीष्माकडे होते. भीष्म ते जर म्हणले मला मरायचं नाही तरी भीष्म मरत होते, आणि ते जर म्हणले मला थांबायचं नाही तरी जात होते. यांना इच्छा मरणी म्हणतात. आणि अशा व्यक्तीनं बाण टाकल्याच्या नंतर समुद्र कडू लागला, ख ख खत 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 खत, तुझी भाऊ उकळी आलती समुद्राला, कधीच रथ जळून गेला असता. पण मारुतीरायनं लक्षात घेतलं, विश्वाच्या मालकाची इच्छा शाबूत राहावी आणि या विश्वाच्या मालकानं केलेली सदिच्छा वारकऱ्याला दिल्लीतली गादी भेटावी, ती पूर्णत्वाला यावी, ही मारुतीरायाची कृपा. काय संत मोठे आहेत महाराज, किती मोठे आहेत. विठाला विठाला. वर्षापूर्वीचा काळ आहे. एक शास्त्री आले, शास्त्री तसे ते खरोखर शास्त्री होते, फार गोड शास्त्री. ते शास्त्री इतकी प्रचंड विद्वान होते, इतके विद्वान होते, इतके विद्वान होते. कधी कधी त्यांनी वेदाचं अध्ययन केलं, पुराणाचं अध्ययन केलं, शास्त्राचं अध्ययन केलं, तर वेद आणि शास्त्र पुराण असं म्हणतात की कोण्यातरी व्यक्तीच्या रूपात येऊन त्यांची सेवा करीत होते. कंठ शेकत होतं, कंठ कंठ. इतके विद्वान शास्त्री होते. त्या शास्त्रीचं नाव आहे रामेश्वर शास्त्री. फार प्रचंड विद्वान माणूस, प्रचंड प्रचंड. आणि रामेश्वर शास्त्री एका बारवामध्ये पोहण्यासाठी, आंघोळीचा विषय नव्हता, पोहायला गेले. आंघोळ तर पहाटेच करतेत ना ते. आचार्य तो, शास्त्री पंडित आहे. या लोकांनी तासराभर सूर्य आंघोळ आल्यावर जर शास्त्री आंघोळ करीत असेल तर त्याला लावलेली शास्त्री उपमा ती पण म्हणत असेल, ह्या पांचाटाला उगाच लावली उपमा. तर ती त्या काळातली शास्त्री होती ना, ती काय सामान्य शास्त्री आहे का तो? आंघोळ काय कोण्या वेळेला असती का? ते काम धंदा करणारा शास्त्री. पण उन्हाळ्याचे कडकडते दिवस आहेत, रस्त्यानं चालले जाताना एक बारव होती, त्या बारवात उतारता पण येत होतं, अशी बारव होती, आणि वरून उडी टाकता पण येत होती, अशी बारव होती. थांबून उडी टाकली त्या बारवात.
काय त्यांचा महिमा वारंवार वार सांगताय, किती मोठे संत. उडी टाकल्याबरोबर ती बारव अशी तुमच्या आमच्या विहिरी बारवाईसारखी मोकळी नव्हती. कोणी या उडी टाका आंघोळ करा असं काही नव्हतं. प्रत्येकाला मुक्त होती, पण शिस्तीत होती. शिस्तीत पाणी काढा, रहाट लावलेला होता, त्या रहाटानं पाणी काढायचं, ते पाणी नांदीत घ्यायचं, दगडाची नांद होती, त्या नांदीत घ्यायचं आणि तिच्या बाजूला बसून स्नान करायचं. प्यायला न्यायचं असेल तर रहाटानं काढायचं, पात्रात घ्यायचं आणि घरी जायचं. मधात जाण्यासाठी प्रवेश फक्त एकाच व्यक्तीला होता, ते व्यक्तीचं नाव आहे अनवरशाह नावाचा फकीर. कोणाला जाता येत नव्हतं त्या बारवात, कोणालाच नाही, हिंमत नाही कोणाची जायची. हा सेवक होते असे बाजूला उभे. त्या सेवकांनी फार त्यांना विनंती केली, अहो ऐका तुम्ही, जाऊ नका याच्यात, आमच्या मालकाची ती बारव आहे. शास्त्रींनी त्यांना जुमानलं नाही आणि धाड दिसून टाकली. बाजूला एक जण होता, हे देखो भला, हिंदी येत नाही मला, कशाचा आवाज आला पाहिजे, तिकून पळतच आला. महाराज, ते ज्याला बोलते त्यांना महाराज म्हणत नाही, पण तुम्हाला कळण्यासाठी म्हणायचं तो फकीर आहे, फकीर आहे तो फकीर. आणि तो फकीर आपल्या दुकानात दुकान काढतोय असं नाही, तो फकीर फकीर आहे, तो फकीर. आणि कोण्याही गोष्टीतली महिमा वेगळीच असती बरं का. 9-10 माळी घातल्या, अर्धा अर्धा किलो बुका लावला म्हणजे साधू होतो असं कोण म्हणत. त्याची ती योग्यता लागल, त्याची ती चौकट लागल, ती लायकी लागेल, ती पात्रता लागेल. आपण होत असतो. आपण किती आगाऊपणा केला परमार्थात म्हणजे आपण माधव मामा होऊ नाही होऊ शकत. त्यांच्या पायाला चिटकलेली माती सुद्धा होऊ शकत नाही, नाही होऊ शकत. पण आपण फार काय झालं तर त्यांच्या समाधी पुढे दंडवत घालला पाहिजे, दंडवत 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 घालला पाहिजे. त्याच्या व्यतिरिक्त आपण काही नाही केलं पाहिजे. त्याचे पायी घाला मिठी, मोल नेगे जगजेठी, भावा लेखासाठी खांदावा हे आपण. संत आणि देव या दोन लोकांपुढं फक्त आपलं मस्तक झोपवलं पाहिजे, हात हृदयाला लावले पाहिजे. याच्यापेक्षा आगाऊपणा काहीच करायचं नाही. तुमच्या भागात तुमचा तालुका इकत घेणारा जरी एखादा असेल त्यानं पण या संतांच्या नादी लागायचं नाही. त्याची पुण्यतिथी किती दिवस होईल? त्याचं पोट्ट धडे तोवर, त्याचा नातू शहाणा आहे तोवर, आणि त्याचा पंतू जर इचकाला तर पाकिस्तानी झाला, त्याची पुण्यतिथी करतो का? पण चंद्र सूर्य तोपर्यंत हा पुण्यतिथीचा उत्सव चालूच राहील. कारण ही लोक मोठी असतात, ही मोठी लोक आहेत, मोठी लोक आहेत, मोठी, आपण मोठे नसतो. म्हणून या लोकांपुढं फक्त आपण दंडवत घेतला पाहिजे, दंडवत. आणि या लोकांच्या सानिध्यात राहणाऱ्यांकडे पण रगीलती नसली पाहिजे. आपण तितके पापी नाहीत वाल्या इतके.
किती पापी होता वाल्या. टीव्हीवर फार बातम्या पाहतो, पण वाल्या इतकी माणसं कोणीच मारले नाही. एकाही रामायणकारानं सांगायचं नाही, एकाही भागवतकारानं सांगायचं नाही, एकाही कीर्तनकारानं सांगायचं नाही किती माणसं मारली. आणि एवढी माणसं मारूनही वाल्याची वाल्मिक, वाल्मिकाचे वाल्मिक ऋषी आणि वाल्मिक ऋषीचे महर्षी वाल्मिक झाले. फक्त नारदांची कृपा. म्हणजे एवढ्या मोठ्या तळागाळाला गेलेल्या पापातल्या पापाच्या पिंडाला किंवा पापाच्या डोंगराला सरळ सरळ भक्तीच्या स्वरूपात देवानं त्याचा ऐकावा. गेले रामायण रामाधी महाराज, देव त्याच्या ताब्यात जावा. भेंडेवाडीकर महाराज, इतकी ताकद जर त्या वाल्यात आली असेल तर ही संतांची शक्ती आहे का? वाल्या नम्र झाला नारदाच्या पायावर. भक्ती ते नमन, वैराग्य तो त्याग, किंवा नम्र झाला भूता तेने. या लोकांकडे फक्त नम्रता पाहिजे, आपली सात्विकता, त्यांच्याकडे फक्त वागणं ही सर्वात मोठी आहे. चला, थोडासा अभ्यासाचा गर्व होता शास्त्रीला, अभ्यासाचा गर्व होता. खरं तर संप्रदायात ज्याला आपल्या भक्तीचा गर्व आहे त्याला विटेवरचा मालक मानित नाही. तिळ मात्र जरी होय अभिमान, मेरुतो समान भार देवा. मानित नाही तो, ते मानित नाही. अहो लय मोठमोठाले फुगीर लोळले त्याच्या पुढं, फुगीर फुगीर लोळले. अहो भक्तीच्या बळावर एक जण दगडाला दूध पाजित होता, दगडाला. कोणताही दगड घ्यायचा, कुठेही पाहिल्याला, गावखानाचा दगड, गावखानचा दगड तो असा घ्यायचा आणि मांडीवर टेकायचा. दुधाची गुंडी लावली की ते जप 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 दगड दूध पित होता. पाय विधवत असेल त्याची काय सिद्धी असेल. आणि तो पंढरपूरला आल्यावर सोन्याच्या गुंडीत दूध घेऊन गेलं ते फुगीर. त्याची दाढी आणि जटा धरायला 700-800 शिष्य होते. एवढा मोठा होता तो. हल्ली काय झालं माहितीये का, ज्या महाराजाकडे पैसे लय मोठे, ज्याला गाडी भारीची, लोक त्याला मोठं म्हणतात. आणि लोकनाट्यवाले पण लय श्रीमंत आहेत. महाराज हा पैशावर मोजायचा नसतो, महाराज हा विमानात बसून आलाय म्हणून मोजायचा नसतो, महाराज हा आचरणाच्या चौकटीत आहे का ते मोजायचं असते. महाराज हे आचरणाच्या चौकटीतले लोक आहेत म्हणून यांचे उत्सव केले जातात. आपण आचरणाच्या चौकटीत आहेत का हे ज्याचं त्याला तपासायचं असतं. विठाला विठाला. लोकांना 8-8, 9-9 कोटीचे बंगले आहेत, 8-8, 9-9 कोटीचे बंगले आहेत त्यांच्याकडे. जरा असं फिरलं पाहिजे. माणसाचं काय झालंय, त्या बिळातल्या बेंडकीवानी, मोह घरलंय मोठं, मोह घरलंय मोठं. बेंडकी बिळाच्या बाहेर आल्यावर वैत पाहिल्यावर फुटूनच मेली. तो पोरग म्हणलं, कस काय मेली माय तू? म्हणली, बाबा मला वाटत होतं आपलंच घर लय मोठं आहे, पण जीव पाहिला त्याचा पायच आपल्या घरात बसत नाही, तिचा अहंकार फुटून गेला. आपलं त्या बेंडकासारखं होऊ नये. विठाला विठाला. त्याच्यात कस त्या बाबा कोणी टाकला. आणि त्यांच्या सानिध्यात राहणाऱ्या लोकांनी सांगितलं, फकीरजी बोले मना करने के बाद भी उन्होंने सुना नहीं, बोले खोटा हो, तू काय बोले, कूद काय उडी मार के कूद गया असंच म्हणते ना. समजून घ्या, मला काही एवढी हिंदी येत नाही, गरज काय ती येण्याची, येते आपली, काय करायची याच्यावर. आमचा मित्र म्हणला मला इंग्रजीत कीर्तन अमेरिकेत करायचं. मी म्हणलं इथं तू मराठीत कोणी ऐकलं आणि तिथं इंग्रजीत कोण ऐकलं, ते इतके बुद्धिमान लोक तुझ्या अशा सटाके ऐकत असते तुझे. विठाला विठाला विठाला. ज्ञानोबारायांनी प्रस्थापित केलेली भाषा हे मराठी याचे नगरी किंवा माझा मराठाची गोड कौतुक आहे. हिंदी भाषा उसका म्हणजे कोणाला घालतो सारखं. आणि मी म्हणलं उसाचा मन नाही तर गन्ने का म्हणणं नाही, म्हणलं उसका रस पिंगे. काय येडपटेस म्हणलं, हे खिचडी नाही भात नाही काहीच नाही. विठाला विठाला विठाला. गुड नाईट म्हणलं, शुभरात्री म्हण, शुभ सकाळ म्हण, शुभ दुपार म्हण. नाही म्हणे तू शिकलाच नाही जास्त. म्हणलं नाही शिकू दे, पण तुझ्यासारखे 100-200 अवताल झोपितो. तू बी झाला म्हणजे लय शहाणा आहे, तुला 72,000 पगार आहे, 71,000ची महिन्याला पितो तू. तुझी बायको तुला कदरली किती कदरली मला तिचा चेहरा पाहिल्यावर कळत म्हणलं तुला लय पगार आहे म्हणजे लय शहाणा आहे काय तू. अरे तू आपण एकाच नदीचं पाणी पिलंय, आपण एकाच रानातली ज्वारी खाल्ली, जरा गावाकडे आल्यावर आपल्या भाषेत बोलू जाईल तू. लय काही केलं ना, आणि तिच्यापेक्षा तालुकाच मोठा. चुकीचं काम असतं. मी नेहमी सांगत असतो, देवानं अब्जानं श्रीमंती देत जावं, पण धोत्राव इन नाही करीत जावं. कुत्रे भुकत असते है का नाही? अतिशयोक्तीपणा झाला, ते धोत्राव इन करीत असते का? किती मूर्खपणाचं टोक असतं ते. अधिकारी महात्मा आहे. मना करने के बाद भी कूद गया, बोले ठीक ठीक. ए पोहत नाही. आत बसल्या बसल्या आवाज दिला त्या फकीराला. त्या फकीराच्या डोक्याला हिरवा कपडा बांधलेला आहे, कमरेला हिरव्याच कपड्याची लंगोटी आहे, त्याच्या हातात एक चिमटा आहे, मोराच्या पंखाची पेंडी आणि भिक्षा मागायचं कटोर आहे. तितकंच. फकीर फकीर येतो, फकीर आहे. कोणाला फकीर म्हणत नसते महाराज. डोळा शेकायला ज्याच्याकडे द्रव्य नसते त्याला फकीर म्हणतात. तू फक्त तळ हातावर बसेल इतक्या भाकरीची दिवसात दोनदा अपेक्षा करतो त्याला फकीर म्हणतात. जे गठुडे बांधतात का ते फकीर नसतात. विठाला फकीर काय आपल्यावर रागावला नाही, फकीर आपल्याला पोहत राय म्हणला. कळालं शास्त्रीला नंतर. शास्त्री पोहून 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 हंबीर साहेब दमले की शास्त्री बारवाच्या बाहेर निघले की शास्त्रीच्या अंगावर इष्टू टाकले इतके शास्त्री भाजले. तहाच होऊ लागला शास्त्रीचा. धडाम बारवात उडी टाकली, पण कोहर कोहर दमलं शास्त्री दमलं. सकाळी काय दूध 1 लिटर पेलतं, काजू बदाम काय खाल्ले असतील ते चट जिरायले. हो, आणि पुन्हा दम लागल्यावर बारवाच्या बाहेर पुन्हा अंगावर पेट्रोल टाकून आई आग काडी टाकल्या इतकाच इष्टू अंगावर. कार कार बघता बघता शिष्य जमा झाले. आपल्याकडे शिष्य लय लवकर तयार होते.
त्यातली त्यात आपल्या महाराष्ट्रात तर जास्त होते, खूप शिष्य. मी फलाण्याचा शिष्य, मी अमक्याचा शिष्य, दम नाही. आणि 7-8 महिन्याला म्हणतो की तू काऊन जात नाही ना, हा आपलं त्याचं इचकं. ही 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 आपल्याकडे परंपरा आहे. म्हणून आपल्यात सुधारणा कमी बरं का तुम्ही, सुधारणा कमी. आपल्याला एका फांदीवर बसाच वाटत नाही, बसाच वाटत नाही. बस आपलं काम कसं झालंय, पक्षामध्ये 6 पक्षी आहेत, एका जागेवर जात खात नाही. आणि पशुमध्ये 9 पशु आहेत, त्याच्यात शेपुडी ती फक्त शेंडेच आणते, फक्त शेंडेच आणते. हे असे चव पाहणाऱ्याला कधी साधू भेटत नाही. आणि हे ज्याच्या संग राहिले त्याला वाजल्याशिवाय राहत नाही. काय करावं काय करावं, नुसती रडू लागले वरून आले, नुसते रडू लागले. अरे खाली या म्हणले, बघा ना माई सोय, बघा काहीतरी. मग सगळ्या शिष्यानं यायचेच आणलेले उपरणे आणले, त्यांचेच आणलेले पितांबर धोत्र आणले, सगळे शिष्य जमा झाले. हो, जमा झाल्याच्या नंतर मग ते धोत्र, ते उपरणे, ते पंचे पाण्यात बुडिले आणि शास्त्रीच्या अंगाला गुंडाळले, शास्त्रीच्या अंगाला गुंडाळले. हो. मग ओलं झाल्याच्या नंतर त्याला दहावं निघाले, पण ते ओलं लगेच कोरडं व्हायचं. आणि कोरडं झालं की शास्त्री थाय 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 बोंबलायचं जोर जोरात. हो, परिसर हादरायचं, इतके शास्त्री. काय त्यांचा महिमा वारंवार सांगतोय, संत किती मोठे असतात. वेळेत कीर्तन सोडेल, तुम्हाला त्रास देणार नाही. कशाला एवढ्या मोठ्या माणसाला, आज लय लांबून लोक आलेत. सर तुम्ही नांदेडून आलात, दुपारी तुमचं प्रवचन आहे लहाने सर, प्राध्यापक लहाने सर आले, वाटते खांडेकर साहेब, तुमच्यासोबत पुन्हा कोण आले ते सर? काय गजूभाऊ तर आहेतच, पुन्हा अण्णा आहेत, पुन्हा एक होते ना. असो असे बरेच लोक, साहेब बँकेचे मॅनेजर आले, खूप लोक परिसरातले आले, सर्वांना प्रणाम करतो. मग काय केलं मुरकुटे बुवा, महादेवाला जशी गळती लावते का असे 3 लाकडं केले आणि त्या लाकडावर डेरा केला, त्याला छिद्र पाडलं आणि ती घाईन ती लाकडं धरली आणि ती हार रामेश्वर शास्त्रीच्या डोक्यावर. पाणी संपलं की बाकीचे शिष्य टाकूच लागले, पण पाणी त्याच बारवाकडं, दुसरीकडचं पाणी टाकलं की त्याच्या ज्वाला बुडावल्या त्याच बारवाचं. कारण म्हातारं म्हणलं पहत राय, मग पखाल चालली एक, पखाल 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 चालली. त्या पखालीचं एकीकडचं वरचं तोंड फाडलं आणि त्याच्यात शास्त्री बसले, त्याच्यात शास्त्री बसले तितक्या पाण्यात, आणि वरून दिवई लावली. आणि मग आता जायचं कुठं? तर शास्त्री म्हणले फकीराकडं नका गडे, तुकोबारायकडे जाऊ. आणि मग रामेश्वर शास्त्री तुकोबारायकडे गेले. शिष्याने आवाज दिला, महाराज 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 महाराज. ही तुकोबारायची चेष्टा करणारा शिष्यवर्ग होता, शिष्यवर्ग. तुम्हाला एक सांगू का, बरीच माणसं एखाद्या महाराजाच्या सानिध्यात राहिल्यावर दुसऱ्या कीर्तनकाराची चेष्टा करते. भडव्या, तुझी लायकी आहे का रे? हा? एखाद्या व्यक्तीच्या सोबत राहून तू दुसऱ्याची वाभाडे काढतो, पात्रात आहे का, लायकी आहे का? तू सकाळी पाणी नेतोस का? ही पवित्र जीभ तुला याच्यासाठी दिली हरामखोरा. एखाद्या व्यक्तीच्या सोबत राहून, उलट मोठ्या व्यक्तींच्या सोबत राहून लीनता शिकायची आणि विश्वावर आदर करायचा, या लोकांना मोठं म्हणत असतात. मोठ्या लोकांच्या सोबत राहून फुगीरकी जर अंगात घेतली तर यांना म्हशीचे पोर म्हणतात. म्हशीचं पोरग कळालं ना तुम्हाला? हाल्या, हाल्या म्हणतात, हाल्या म्हणतात, हाल्या. अशू काही फुगलेलेच हाले. हो, तुम्हाला एक सांगू का, हाल्याला 9 बैलाची ताकद असते, पण 10च्या नंतर हाल्या आऊत ओढीतच नाही, ओढीत नाही लवकर. ऊन लागलं की हाल्या आंब्याखालीच आऊत नेतो. हो, मग ते जांभळे मोडीन, पास तुंबडी करीन, येठण तोडीन, जू मोडीन, हाणणाऱ्याला उदाळीन. हे असे हे नवसरलेले हाले असते, हे काय कामाचे नसते. विठाला विठाला, महाराज प्रणाम, महाराज प्रणाम. तेवढे शास्त्रींचं शिष्यमंडळ पाहिल्यावर तुकोबारायांनी डोक्यातला पटका काढून घेतला आणि लोटांगण घातलं. काय काम आहे, आवाज थोडा छान आवाज, देव चांगलं करेल तुमचं. लोटांगण घातलं, काय काम आहे. बाहेर शास्त्रीजी आले, टसटस डोळ्यातून पाणी आलं. रे, आमच्यासारख्या पामराकडे शास्त्री आले, काय काम होतं? काय राजू हो, एवढी मोठी माणसं तुम्ही शास्त्रींसोबत, तुमच्यातल्या एक व्यक्तीनं जर मला निरोप पाठवला असता तुम्ही शास्त्रीजींकडे पळत आलो असतो, तुम्ही शास्त्रीजींना का बेजार केलं? त्यावेळेला सदाचारी जे शिष्य होते का, त्यांचं अंतःकरण रडत होतं. आपल्या शास्त्रींनी इतका गोड निर्णय घेतला की तुकोबारायकडे जाऊ म्हटले, तुकोबारायकडे जाऊ. मग तुकोबाराय बाहेर आले, कुठे शास्त्री, कुठे शास्त्री? तर पखालीत बसिता, पखालीत पखालीत. फुगीर माणसाला कुठं बसायची वेळ येईल काही सांगता येत नाही. हा, म्हणून फुगीरपणा नसावा. माझं मत आहे पैशाची फुगीरकी नसावा, पदाची फुगीरकी नसावा, हो, विद्वत्तेची फुगीरकी नसावा.
विद्वत्तेची फकीर केला सांगा. एका माणसाला चारी वेद मुखोद्गत होते. साधी गोष्ट आहे, चार वेद मुखोद्गत करणं म्हणल्यावर मात्र वेदातले 5 श्लोक पाठ करणं म्हणजे नॉर्मल बाळंतपण म्हणतात ना, ते इंग्रजी शब्द आला, म्हणजे सरळ साधी प्रसूती. हो जाऊ द्या, बोलवतं इंग्रजी, नॉर्मल डिलिव्हरी. बाळांतपणामध्ये बाळाला जन्म देताना आईला किती त्रास होतो, इतके ओरिजिनल वेदाचे 5 श्लोक पाठ करत असताना तितका बुद्धीचा खोराक होणार. इतकी सोपी ती का तुमची आमची संस्कृती का? इति वार्ता शह, इति ढगाळ वातावरण च, इति प्रजन्या यत क्वचितो येति जायते ठोकर ठोकर गारगुंडा परंच. असली संस्कृत असते का? मुंग्या म्हणते काष्टम कोरित भुंगा भुस्कटम पडत भुई, असा श्रेष्ठ कवी तर लंगड्या सखुबाईचा जावाई. अशी संस्कृत असते. इति दुग्धम पिपासु मार्जारम इति यजमानस्तो आंध्रोदया. हे तर येड्याला कळते दूध मांजर डोळे झाकून पिते, म्हणजे काय मालकी आंधळी असते का? हे असली संस्कृत नाही. इत्यभूतम वय सकल सुधा पिता जयाने प्राशिला, म्हणून मी बहुभीते गया साधू कुळाला. लक्ष्मी सरस्वतीला म्हणती बाई, एका आचमनात माझ्या बाबाला पिऊन टाकलं समुद्रात, म्हणून या महाराज लोकांची मला फार भीती वाटते. वैष्णव जनहित यतो क्रियम भवलभस्वयाय निजायन्ते. इतकी मोठी लोक आहेत, इतकी मोठी लोक. चला, तुकोबारायांनी पाहिलं कुठे शास्त्री पखालीत बसले होते, वरून गळती लावलेली. भगवान शिवशंकराच्या पिंडीवर जशी गळती लावतात तशी गळती. तुकोबाराय जवळ आले, काय झालं? काही नाही. अंगडच्या फकीराच्या न्याच करायच्या पाण्यात मी पोहलो. तुकोबारायला सांगितलं, शास्त्रीजी काय गरज होती आपल्याला तिथं जायची? काय गरज होती? काय गरज होती? तो साधक माणूस आहे, साधक माणूस आहे. तो फकीर ब्रह्मवेत्याच्या बरोबरीचा होता गुरुजी, ब्रह्मवेत्याच्या बरोबरीचा फकीर होता. तो साधा फकीर नव्हता, एवढा अधिकारी फकीर होता. शास्त्रीजीने सांगितलं, महाराज माफ करा, होनी ते झालं, पण आता जर तिकडं पाया पडायला गेलं तर ते मानायचं नाही मात्र मला. मी तुम्हाला शरण आलोय, मला माफ करा, माफ करा. आवाज दिला, बाई चिमुकली पोरगी पळत आली. जी बाबा, बाबा जी बाबा, काय करायचं बाबा? एक ध्वजपत्र नाही तर कागद घेऊन ये बरं बाई. कागद आणला, डाक आणला आणि तुकोबारायांनी त्याच्यावर अभंग लिहिला आणि तो अभंग रामेश्वर शास्त्रीला दिला. मधली मधीत बसून वाचा. चित्त शुद्ध तरी शत्रुमित्र होती, व्याघ्रहीन खाती सर्पतया. एकच अभंग वाचू लागत भाऊ, एकच एकच. पखाल फोडून म्हातार बाहेर आलं, पखाल फोडून म्हातार बाहेर आलं. याची एक ताकद सांगू का भेंडेवालीकडे बाबा? कोट्यावधी ब्रह्मवेत्ते जरी एका जाग्यावर बसले तरी नामधारकाची बरोबरी करू शकत नाही. इतका मोठा वारकरी श्रेष्ठ, एवढा मोठा तो फकीर सिद्ध होता.
ऐसे ब्रह्मवेत्ते अपरंपार.
वा वा वा, बरोबर.
नाही नामधारका बरोबर.
अपरंपार. आपण तर पुराणात चारच नाव ऐकले, शुकयाज्ञवल्क्य, दत्त कपिल मुनी, हरीशी जाणोनी हरी झाले. चारच ब्रह्मवेत्ते, पण ऐशे ब्रह्मवेत्ते अपरंपार, नामधारकाची बरोबरी करू शकत नाही. तो बरोबर नामधारक आहे, नामधारक. फकीर साधा नव्हता बरं. या फकीराच्या कटुऱ्यामध्ये 275 क्विंटल गहू टाकले होते. ट्रक बसायचा आहे का 275 क्विंटल गहू बसायचा ट्रक? आणि साहेब पाहिला नाही. रेल्वेच्या एका डब्यात तरी बसतील का? सगळ्या डब्यात किती बसतील, पण एका डब्यात बसतील का? नाही. 275 क्विंटल ते जर बसले तर जहाजात बसतील. आणि फकीर माणसाच्या बगलात राहणार खटुरं कधी कधी बगलात फुटत होतं त्याचा चालता चालता. 2.25 किलो 1.75 किलो गहू बसायचं कटुरं, 275 क्विंटल गहू टाकल्यावर भरत नाही आणि रागारागानं चिंतामणी देवाकडे वापस करतात. महाराज प्रत्यक्ष चिंतामणी देव ज्या साधूला बोलतात, भगवान गणेश पार्वतीचे पुत्र, भगवान शिवशंकराचे पुत्र चिंतामणी देवाला मित्रासारख्या गप्पा हाणीत होते. अशा सिद्ध चिंतामणी देवाच्या इथं गेल्याच्या नंतर कटुरं भरता येत नाही. तो फकीर साधा आहे, सिद्ध फकीर येतो, सिद्ध फकीर आहे, सिद्ध फकीर. आणि त्या फकीराचा शाप तुकोबारायांनी शमन केला. फकीराला रामेश्वर शास्त्रीचा दाह शांत झाला याचं दुःख नाही. फकीराला दुःख कोणतंच नाही वाटलं, आश्चर्य वाटलं, मी दिलेला शाप ब्रह्मदेवाला सुद्धा टाळता येत नाही, मी दिलेला शाप विधात्याला सुद्धा टाळता येत नाही. आणि कोण असा या गावात माणूस आहे की जी मी दिलेला शाप टाळते राहिना, आणि आता माझ्या समोरून रामेश्वर शास्त्री चालले. सोबतच्यानं सांगितलं, ए तुकाराम महाराज बोले, उनके मकान पे गए थे बोले वे.
उन्होंने कहा शांत कर दिया, बोले ठीक ठीक है. आणि मग फकीर तुकोबारायच्या गेलते. तर तुकोबारायचं कटुर मी इथे एकदा पुरावा सांगितला होता. नुसता तुकोबारायच्या मुलीनं असा हात झटकिल्याबरोबर कटोर फाटलं. तिथून पुढं अनगडशहा फकीर तुकोबारायच्या कीर्तनातली घोंगडी जमा करायचं काम घेतलं अनगडशा फकीरानं. तुकोबारायच्या कीर्तनात ठराविक लोक होते, पकवाज वाजवायला सोनबा ठाकूर होता. तुकोबारायच्या कीर्तनात फक्त 5च लोक चालीचे मानकरी होते, अधिकारी लोक होते ते, अधिकारी लोक होते. तर घोंगडी जमा करायचं काम अनगडशहा फकीरानं केलं. अनगडशहा फकीर दृष्टांत संपला. राजे हो, एवढा मोठा सिद्ध फकीर, या फकीरानं दिलेला शाप एका अभंगात संपू शकतोय. ते तुकोबाराय.